32 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं CNC machine. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी 3D robotic कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. 8888472725 आणि 8275929994.
अशा पद्धतीने त्या आश्रमाला आणि त्यांचे जे
Sangamner medical foundation and research institute अंतर्गत वामनराव इथापे होमिओपॅथिक मेडिकल कॉलेजमध्ये 19 जानेवारीला द बाप कंपनीमार्फत वैद्यकीय क्षेत्रातील विद्यार्थ्यांना उच्च प्रतीच्या तंत्रज्ञानाची जोड आणि प्रात्यक्षिक अंमलबजावणी विषयावर वैद्यकीय शिक्षण घेण्याच्या दृष्टीनं IT क्षेत्रातील उच्च पदस्थ व्यक्तींकडून मार्गदर्शन केलं गेलंय. याप्रसंगी द बाप कंपनीचे डायरेक्टर रावसाहेब घुगे यांनी IT क्षेत्रातून होमिओपॅथिक, आयुर्वेदिक, नर्सिंग क्षेत्रातील विद्यार्थ्यांना आपल्या पुढील भावी आयुष्यामध्ये प्रात्यक्षिक करताना खेड्यापाड्यात पोहोचून आपलं वैद्यकीय ज्ञान कसं विकसित करता येऊ शकतं या माध्यमातून विचार मांडले. यापुढे या वैद्यकीय क्षेत्रातील विद्यार्थ्यांनी अशा प्रकारे ज्ञान आत्मसात केलं तर तो विद्यार्थी आपल्या क्षेत्रामध्ये तंत्रज्ञानाच्या मदतीनं भरीव प्रगती आणि वाढ करू शकेल, असा विश्वासही घुगे यांनी व्यक्त केला.
भारतामध्ये किंवा ग्रामीण भागामध्ये विशेषतः तशा कुठल्याही सिस्टम्स अवेलेबल नाही. टेक्नॉलॉजीचा वापर तर शून्य आहे. बाप कंपनी ग्रामीण भागातली पहिली IT company आहे आणि त्यातून आम्ही एक रिव्होल्युशन घडवण्याचा प्रयत्न करत आहोत. इथापे इन्स्टिट्यूशन्सकडे बरेचसे मॅनपॉवर आहे, आयुर्वेदिक आणि होमिओपॅथिक क्षेत्रातले बरेचसे एक्सपर्ट्स आहेत आणि मला असं वाटतं की हेल्थकेअर जर गावागावात पोचवायचं असेल आणि लोकांना जर जेन्युइन हेल्थकेअर सर्व्हिसेस प्रोव्हाइड करायच्या असेल, उत्तम आरोग्याच्या सेवा प्रोव्हाइड करायच्या असेल, तर आपल्याला कुठेतरी टेक्नॉलॉजी आणि अशा इन्स्टिट्यूशन्सला एकत्र आणण्याची गरज आहे. आम्ही असा एक प्रयत्न करतोय की तळागाळात, म्हणजे अगदी वाडीवाडीपर्यंत पोहोचून आणि तिथल्या लोकांना टेक्नॉलॉजी चा वापर करून चांगल्यात चांगली आरोग्यसेवा कशी उपलब्ध करून देता येईल याचा प्रयत्न आम्ही एकत्र मिळून करतोय. आणि खरं तर हे एक स्वप्नवत मॉडेल आहे, पण आम्हाला खात्री आहे की हे प्रत्येक गावागावापर्यंत पोहोचेल आणि यातून आरोग्य क्षेत्रातली जी काही लूट आहे, जी ग्रामीण भागातल्या लोकांना पैशांच्या माध्यमातून परवडत नाही, ही लूट आपण कुठेतरी कमी करण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याचबरोबर एक उत्तम प्रकारे आरोग्यसेवा कशा निर्माण होतील अगदी खेड्याखेड्यापर्यंत, त्याचा प्रयत्न आम्ही एकत्रित करतोय.
सरांचं विजन जे जेन्युइन हेल्थकेअरचं होतं ते आम्ही टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. मला वाटतं बाप कंपनीचे आज 500 मेंबर्स आणि इथापे इन्स्टिट्यूशन्समध्ये असलेले विद्यार्थी, स्टाफ, डॉक्टर्स, नर्सेस जवळजवळ 1000 मेंबर अशी 1500 लोकांची टीम आमच्याकडे आहे. तर या सगळ्या माध्यमातून संगमनेर तालुक्यामध्ये प्राथमिकरित्या आपण गावागावापर्यंत पोहोचून आणि प्रत्येक गटाच्या ठिकाणी हेल्थकेअर सेंटर ओपन करून उत्तम आरोग्य सेवा ह्या तालुक्यासाठी पुढच्या काही महिन्यांमध्ये देण्याचा प्रयत्न करत आहोत आणि त्यासाठी आम्ही खूप एक्सायटेड आहोत.
वैद्यकीय क्षेत्रातील शिक्षण घेणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांना यापुढे आपल्या वैद्यकीय अभ्यासक्रमाव्यतिरिक्त आपलं ज्ञान अधिक विकसित होण्यासाठी IT क्षेत्रातून नवनवीन ज्ञान आत्मसात करून आपलं शिक्षण घेतलं पाहिजे.
अशा पद्धतीने त्या ॲपकडं बघा आणि त्यांचे ते इंटरव्ह्यू तुम्ही आज उद्या ते ऐका, म्हणजे मग बरंचसं आपल्या लोकांनी पण काय करतो, सगळ्यांचं चरित्र ऐकतो, वाचतो, लेक्चर ऐकतो, पुस्तक ऐकतो आणि सोडून देतो.
अशा प्रकारे जर विद्यार्थ्यांनी आपल्या ज्ञानात भर घातली तर तो विद्यार्थी आपल्या आयुष्यात चांगल्या प्रकारे यशस्वी होऊ शकतो. पूर्वीसारखं आज वैद्यकीय शिक्षण राहिलं नाही. स्पर्धेच्या युगात यशस्वी व्हायचं असेल तर वैद्यकीय विद्यार्थ्यांना IT क्षेत्रातून ज्ञानाची जोड असणं ही काळाची गरज आहे, असं संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर अशोकराव इथापे यांनी सांगितलंय.
पण हे कधीच विचार करत नाही की त्यांनी काय मांडलंय हे माझ्या आयुष्यात मी काय वापरू शकतो का? संगमनेर मेडिकल फाउंडेशन रिसर्च इन्स्टिट्यूटच्या मार्फत जी काय आमचे एज्युकेशनल कॉलेज चालतात, homeopathic medical college, Ayurvedic medical college, pharmacy, nursing college, ह्या सगळ्यांबरोबर संगमनेर तालुक्यातल्या खेड्यात पारेगावला जे बाप कंपनी रावसाहेब घुगे यांनी चालू केली, तर त्यांच्याबरोबर त्यांच्या सहकार्याने हेल्थकेअरमध्ये जो एक मोठा गॅप इतक्या वर्षांपासून पडलेला आहे भारतामध्ये, की हेल्थकेअर आणि टेक्नॉलॉजी यांचं गणित अजून कोणी जमवलं नाही. जे काय थोडंफार गणित केलं आहे ते खूप श्रीमंतासाठी, उच्च लोकांसाठी, पैशावाल्यांसाठी झालं आहे. तर आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही ही हेल्थकेअर आणि टेक्नॉलॉजी ही तळागाळातल्या गरिबातल्या गरीब माणसापर्यंत नेण्यासाठी आज आम्ही एकत्र काम करण्याचं एक ज्याला आपण म्हणतो की कॉन्ट्रॅक्ट केलं आहे किंवा MOU केलं आहे असं आपल्याला म्हणता येईल की आज दोघां मिळून इथापे कॉलेजेस किंवा इथापे इन्स्टिट्यूशन आणि बाप कंपनी या दोघांच्या सहकार्याने त्यांची टेक्नॉलॉजी आणि आमचं वैद्यकीय आणि नर्सिंग किंवा फार्मसीचं नॉलेज यांचा मिलाप करून तळागाळातल्या प्रत्येक माणसापर्यंत कमीत कमी पैशामध्ये आणि लवकरात लवकर आणि चांगल्यात चांगली आरोग्यसेवा नेण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही हा आज एक निश्चय केला आहे. आणि मला असं वाटतं हे जरा अतिशय नवीन आहे, कोणाला मानवणारं नाही, कोणाला पचणारं नाही किंवा समजणारं नाही आणि एक स्वप्नांती कल्पना वाटते की असं काही होऊ शकतं. पण आमच्याकडं असलेली विद्यार्थ्यांची टीम आणि त्यांच्याकडे असलेली टेक्निकल टीम आणि त्यांचेसुद्धा टेक्निकल क्षेत्रातले विद्यार्थी आहेत, या सगळ्यांचा जर मिलाप केला तर तालुक्यामध्ये काय घडू शकतं किंवा कोणत्याही समाजामध्ये काय घडू शकतं याचं उत्तम उदाहरण नजीकच्या काळात आपल्यासमोर येईल असं मला वाटतं. आणि जर यात आम्हाला चांगलं यश मिळालं तर मला असं वाटतं की ही सिस्टीम राज्य लेवलला किंवा देशाच्या लेवलला सुद्धा सगळेजण अप्लाय करतील याबाबत माझ्या मनात कोणतीही शंका नाही. कारण शेवटी ही एक अतिशय अभिनव कल्पना आहे, सर्वसामान्यांच्या विचारांच्या पलीकडे जाणारी आहे. कारण अशा प्रकारचा प्रयत्न आतापर्यंत कुणी केला नाही किंवा करण्याच्या कोणाच्या विचारात पण आलं नाही. पण अशाच रावसाहेब घुगेंसारख्यांच्या जे काही असतात की ज्यांनी अमेरिकेतला त्यांचा बिझनेस असताना पारेगावला येऊन सेटल झाले, हे सुद्धा मला नाही वाटत कोणाच्या स्वप्नात सुद्धा अशी कल्पना कोणत्या IT इंजिनियरची असेल किंवा कोणाच्या सरकारने सुद्धा कधी असा विचार केला नसेल की आपले विद्यार्थी असं करू शकतात. तर असंच ही कल्पना आहे की हे महागडं IT क्षेत्र आणि हेल्थकेअर क्षेत्र जे आहे हे कसं स्वस्त करता येईल आणि लवकरात लवकर चांगल्यात चांगल्या प्रकारे गरिबातल्या गरीब लोकांना कसं नेता येईल असं त्यांची जी कल्पना आहे त्यात आम्ही आजपासून सहभागी झालो आहे आणि आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करू की जेणेकरून लवकरात लवकर याच्यामध्ये आम्हाला यश मिळेल. अशा पद्धतीने त्या ॲपकडे बघा आणि त्यांचे जे इंटरव्ह्यू तर तुम्ही आज उद्या ते ऐका, ते बरंचसं आमच्या लोकांना पण ताण.
या कार्यक्रमासाठी द बाप कंपनीचे दीपक नागरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राचार्य डॉक्टर देवेंद्र पाटील यांनी केलं, तर कार्यक्रमासाठी आयुर्वेद कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर यशवंत पाटील, नर्सिंगचे प्राचार्य डॉक्टर सयाजी सोनवणे तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विज्ञान शाखेचे विद्यार्थी हजर होते. कार्यक्रमाच्या शेवटी डॉक्टर देवेंद्र पाटील यांनी सर्वांचे आभार मानले.
If you know
Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
Yeah, so.
Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.